सूर्याच्या आगीमध्ये होरपळून निघत असल्याने राज्यात असह्य चटका, उष्ण झळांनी जीव कासावीस होतोय. अकोला, जळगाव येथे राज्याचे उच्चांकी त्रेचाळीस पूर्णांक सात अंश तापमान नोंदवले गेले. यातच पावसाला पोषक हवामान होत असल्याने विदर्भात वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पूर्व विदर्भात दक्षतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह उष्ण व दमट हवामानाचा अंदाज आहे. गुरुवारी म्हणजेच काल दहा एप्रिल रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये अकोला आणि जळगाव पाठोपाठ मालेगाव येथे त्रेचाळीस अंशापेक्षा अधिक तापमान होते. छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, अमरावती येथे बेचाळीस अंशापेक्षा अधिक तर धुळे, नाशिक, निफाड, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ येथे एक्केचाळीस अंशापेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली. आज अकरा एप्रिल रोजी विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ आकाशासह उष्ण व दमट हवामानाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.